आज 14 एप्रिल व आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. यांच्या जयंतीचे औचित्य साधून आज आम्ही आलो आहे ठाणाले लेणी पाहण्यासाठी. त्या ठिकाणावरून ट्रेक चालू केला होता. ही पूर्ण डोंगर सोंड उतरून ह्या पठारावर आलो. पठाराला लेफ्ट टर्न मारून आपण सरळ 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 पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक ओढा आहे. ओढा क्रॉस करून आपण पुन्हा लेफ्ट साईडने अशा या रस्त्याने सरळ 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 पुढं आपण अशा या पायवाटेने आलो की आपणाला असं ह्या परत पुढं जायचं आहे. आणि समूह दिसण्यास सुरुवात झाली आहे. ठाणाले लेणी. प्रथम एक खूप मोठी एक केव्ज ही नॅचरल आहे, परंतु त्याला थोडंसं कोरीवकाम केलेलं पाहायला भेटत आहे. अशी मोठी मोठी लेणी ही आपणाला आता दिसायला सुरुवात झाली आहे. हे पाहू शकतोय. आता आपणाला सरळ लांबपर्यंत जायचं आहे या ठिकाणावरून लेणी पाहत पाहत. हे पहिलं पाण्याचं टाकं आहे. आता या ठिकाणावरून सरळ आपल्या लेण्या सुरू झाल्या. इथे एक लेणी कोरण्याचा प्रयत्न केला गेला आहे किंवा त्या काळी एक लेणी असावी इथे. असं इथे आहे. 3 लेण्यांचा समूह झाला आता पाहून. एकूण 26 लेणी आहेत.
आता सुरू झाले आपल्या लेणीचा मार्ग व्यवस्थित आणि पूर्ण. साधारण 1.25 तासामध्ये आपण आपल्या लेणीपर्यंत पोचून गेलो. खूपच सुंदर असणाऱ्या या लेण्या आहेत. 9:30 9:45 आपण चालू ट्रेक केला होता. आता साधारण 11:15 वाजले. 9:45 वाजता आपण चालू केला होता ट्रेक व आता 11 वाजायला 5 मिनटं बाकी आहेत. 1 तास 10 मिनिटात आपण या लेण्यांपर्यंत पोचून गेलो. खाली पाहू शकतो पूर्ण घनदाट अरण्य. एक एक करत आपण आता या लेण्यांचा अभ्यास करणार आहोत. हे पहा, आपण ठाणाळे लेणीमध्ये कुठे शिलालेख आहे का याचाही आपण शोध घेणार आहोत. या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, परंतु त्याच्यामध्ये पाणी बिलकुल नाही. हे पहा, वरती पाहिलं तर एक शिलालेख पहिला या पाण्याच्या टाक्याच्या वरच्या बाजूस शिलालेख आहे. तो लेणी समूह पाहिला, हे पाण्याचं टाकं व त्याला लागून लगेच आपणाला दुसरं हे असं पाहायला भेटत आहे रूम. आतमध्ये जाऊन पाहू. पहिलं जे लेणं आहे त्याच पद्धतीचं या ठिकाणी सुद्धा आहे. एक एक करत आपण आता या ठाणाळे लेण्यांचा पूर्ण अभ्यास करत आहोत. खूपच एक चांगला बऱ्याच दिवसाचा आपला हा ट्रेक बाकी होता, तो झाला आहे पूर्ण. म्हणजे पाहत आहे आपण आता.
व आता ह्या लेण्या पाहत पाहत आपण सरळ पुढे जाऊ. हे एक कोरीवच आहे, परंतु पूर्णतः खराब झालं आहे. वरच्या बाजूस एक रूम. मुख्य लेणी समूहापाशी आपण आता पोहोचत आहे. हे पासा हा मुख्य लेणी समूह खूप सुंदर आहे. लेणी संवर्धन कर या ठिकाणी असे आपले मटेरियल ठेवण्यात आले आहे. उकळ.
लेणी समूह पाहायला भेटत आहे. रूम पण बुजलाय पूर्ण आता. त्या बाजूने पाहू. त्याही ठिकाणी आहे असा एक रूम. वरच्या बाजूसुद्धा रूम आहे. या लेणीच्या आपण ठिकाणी असं आलो.
लेण्यांच्या समूहामध्ये आपण आता पोचून गेलो आहे. हे पाहू शकतोय ठाणाळे लेणी. आपण आता ह्या शेवटच्या भागात आलो. लेण्यांच्या पूर्ण लेणी समूह आहे व खाली पाहिलं तर घनदाट अरण्य आपणाला पाहायला भेटत आहे. या घनदाट अरण्यामध्ये आपल्या या लेण्या आहेत. हे पहा, हे असं त्या काळी करण्यात आलं आहे. या ठिकाणी एक आपणाला असा शिलालेख पाहायला भेटत आहे. हा एक पहिला शिलालेख आहे. तसंच पाहिलं तर याही ठिकाणी शिलालेख असावा, परंतु नष्ट केला आहे. तसेच या ठिकाणी सुद्धा शिलालेख असावा त्या काळी. व पुढं हे पहा, याही ठिकाणी असावा. बैलजोडी दाखवण्यात आली आहे. खूपच सुंदर अशा या ठिकाणी सुद्धा एक असावा शिलालेख.
खूपच अप्रतिम असं याही ठिकाणी आहे. बघा. अजून तर गाई दिसत आहेत. इथं आहे हत्ती. हे पहा, लेण्यातील कोरीव नक्षीकाम खूपच सुंदर आहे. आज 14 एप्रिल व आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या जयंतीचे औचित्य साधून आज आम्ही आलो आहे ठाणाळे लेणी पाहण्यासाठी.
आज आपण सुधागड तालुक्यातील या अतिशय घनदाट जंगलात असणाऱ्या ठाणाळे लेणी करण्यासाठी आलो आहे. अप्रतिम आणि सुंदर असणाऱ्या या लेण्या आपण एकदा तरी निश्चित आणि निश्चितच करावी ही विनंती. आपण आता आलो आहे मुख्य चैत्यगृहामध्ये व या ठिकाणी पाहिलं तर अतिशय सुंदर आणि अप्रतिम नक्षीकाम आहे. या ठिकाणी पाहिलं तर प्रत्येक रूममध्ये आपल्याला सुंदर आणि अप्रतिम असे नक्षीकाम पाहायला भेटते. जरूर आणि जरूर या लेण्यांना भेट द्यावी हीच एक विनंती. धन्यवाद. लेण्यांच्या आजूबाजूचा जर परिसर पाहिला, अतिशय घनदाट जंगलामध्ये असणाऱ्या या लेण्या आहेत. खाली त्या ठिकाणी जर पाहिलं तर ते ठाणाळे गाव आहे. ठाणाळे गावापासून येण्यासाठी आपणाला एक 1.5 तासाची चाल आहे व आपण तैलबैलावरून जरी आलो तरी आपणाला येण्यासाठी तेवढाच वेळ लागतो. हा लेणी समूह आता आपण पाहिला व त्याच्या बाजूच्या ज्या काही लेणी आहेत किंवा इतर वास्तू आहेत ते आपण पाहायला जाऊ. या ठिकाणी पाहू शकतो अशी एक वास्तू आहे. हा एक असं सुंदर सुरेख व आतील बाजूची एक असा रूम पाहायला भेटत आहे. हाही सुंदर रूम आहे. आणि ह्या अशा लेण्या बाजूला अशी पाण्याची सोय केली आहे, परंतु पाणी नाही. पाणी टाक्यामध्ये पाणी आहे, परंतु खूप खाली गेलं आहे व त्याच्यात एक काहीतरी मरून पडलं आहे. थोडं पुढं आलं की अजून आपणाला अशा लेण्या पाहायला भेटतात. थोडं पुढं आल्यानंतर अजून आपणाला चैत्यगृह पाहायला भेटत आहेत. त्याही ठिकाणी जाऊ आपण. या अशा छोट्या मोठ्या पायऱ्या कोरल्या आहेत वर जाण्यासाठी, ह्या चैत्यगृहाकडे जाण्यासाठी. असे आपणाला भाजे या लेण्याविषयी स्तूप पाहायला भेटत आहेत. असे स्तूप आहेत भाजे लेण्यांवर सुद्धा. 1 2 3 4, तो छोटा एक 5 6 आणि हा 7, 7 स्तूप आहेत आपणाला या ठाणाळे लेण्यामध्ये.
अशी दिवा लावण्याची सोय पाठीमागं केली आहे. असंच आपण आता पुढच्या लेण्यांकडे जाऊ. थोडं जपून जाऊ. आल्यानंतर अशा ठिकाणावर हे पहा, असा हा शेवटचा भाग ठाणाळे लेण्यांचा. शेवटच्या भागात हे असं आहे. या ठिकाणी नाही. पाहू शकतो आपण अप्रतिम सुंदर आणि निसर्गाचा अप्रतिम नजारा खाली पाहू शकतोय आपणाला. घनदाट जंगल व ठाणाळे गाव. ठाणाळे गावापासून साधारण 1.5 तासाचा ट्रेक व आपल्या तैलबैला च्या वरून जरी आलो तरी 1.5 तासाचा ट्रेक करून आपण पोहोचून जातो या ठाणाळे लेण्यांपाशी. जबरदस्त ट्रेक आहे, अप्रतिम सुंदर लेण्या.